मागच्या भागात आपण पाहिलं की माईंनी रेखाला बाहेरची वाट दाखवली. मग रेखा राहणार की निघून जाणार हे बघूया या भागात. कॉटवर पडल्या पडल्या रेखा खिन्नपणे या साऱ्याचा विचार करत होती. मला का नाही बोलावलं? ती भैयासाहेबांना मोठ्या आवेशानं म्हणाली खरी, पण खरोखरच त्यांनी जर का असं केलं असतं तर ती कॉलेजचं आकर्षक आयुष्य सोडून खेड्यातलं नीरस आयुष्य जगायला सुखानं आली असती का? तिला याची शंकाच होती. भैयासाहेबांनी परत लग्न केलं याचा तिला राग आला नव्हता. तिचं मन खात्रीनं इतकं स्वार्थी संकुचित नव्हतं. त्यांना कोणाचा तरी सहवास आवश्यक होता. ती वर्ष दोन वर्षांनी विवाह करून आपल्या घरी जाणार होती. या गोष्टी रेखाला मान्य होत्या. घरात आपलीच सत्ता राहावी किंवा भैयासाहेबांची गडगंज संपत्ती आपल्याला एकटीलाच मिळावी असला स्वार्थी विचारही तिच्या मनात आला नव्हता. तिचं मन इतकं क्षुद्र खासच नव्हतं. भैयासाहेबांनी माईंशी लग्न केलं याचा तिला संताप आला होता. इतके दिवसांची माई स्वयंपाकीण एका दिवसात माईसाहेब झाल्या होत्या. रेखाला हेच विपरीत अयोग्य वाटत होतं आणि तिला असंही वाटायला लागलं की आपण इथं नाही असे पाहून माईंनी गेली 2-3 वर्ष हे कारस्थान हळूहळू शिजवत आणलेलं आहे. त्यांनी भैयासाहेबांवर काय मोहिनी घातली होती कोणास ठाऊक. दोघे सुद्धा घरात एकटेच होते. कदाचित कदाचित तेही. हा विचार मनात येताच रेखा शर्मेनं लाल झाली. माईंनी घरातली सगळी विश्वासू माणसं हळूहळू कामावरून कमी केली होती. आपल्या मर्जीतल्या माणसांची तिथं भरती केली होती. नोकर माणसांना काय, घरात खरी सत्ता कोणाची चालते हे कळायला काही वेळ लागत नाही. पण इतकं होऊनही भैयासाहेब जर सुखी समाधानी दिसले असते तर रेखानी ते सुद्धा सहन केलं असतं. पण तसं नव्हतं. स्वतःच्या घरात भैयासाहेब दिनवाणे झाले होते, लाचार झाले होते. त्यांच्या करारी स्वभावाची धार पार बोथट झाल्यासारखी झाली होती. आपल्याला इथं राहणं, निदान फार दिवस राहणं तरी अशक्यच होतं हे तिला स्पष्ट दिसत होतं. तिच्या आणि माईच्या पहिल्या भूमिकामधील अंतर ती कधीसुद्धा विसरणार नव्हती. पण माई, माई साहेब आपली नवी सत्ता तिच्यावर गाजवण्यासाठी एक सुद्धा संधी सोडणार नव्हत्या. त्यांचा संघर्ष हा अटळ होता. पण मधल्यामध्ये भैयासाहेबांची किती ससे होलपट होईल याच विचारानं रेखा अस्वस्थ झाली होती. या घराशी असा तिचा यापुढे कितीसा संबंध येणार होता. मग तेवढ्या अवधीत स्वतः दुःखी राहून भैयासाहेबांना कष्टी करण्याचं काय प्रयोजन? शिक्षणाच्या निमित्तानं ती आणखीन 1-2 वर्ष दूर राहिली तर?
भैयासाहेब त्याला खास विरोध करणार नाहीत. कदाचित त्यांना सुटल्यासारखं सुद्धा वाटेल आणि तिला सुद्धा तसंच वाटेल. इथं राहून विनाकारण अपमान सहन करून घेण्यात काही अर्थ नव्हता. आपल्याला इथं राहणं, निदान फार दिवस राहणं फार अशक्य आहे हे तिला स्पष्ट दिसत होतं. तिच्या आणि माईच्या पहिल्या भूमिकेमधलं अंतर ती कधीसुद्धा विसरू शकत नव्हती. आणि माई साहेब आपली नवी सत्ता तिच्यावर गाजवण्याची एक सुद्धा संधी दवडणार नव्हत्या. त्यांचा संघर्ष अटळ होता. पण मधल्यामध्ये भैयासाहेबांची किती ससे होलपट होईल याच विचारानं रेखा अस्वस्थ झाली होती. या घराशी तिचा यापुढे असा कितीचा संबंध येणार होता? मग तेवढ्या अवधीत स्वतः दुःखी राहून भैयासाहेबांना कष्टी करण्याची काय प्रयोजन? शिक्षणाच्या निमित्तानं ती आणखीन 1-2 वर्ष जर दूर राहिली तर भैयासाहेब याला खास विरोध करणार नाहीत. कदाचित त्यांना सुटल्यासारखं सुद्धा वाटेल आणि तिला सुद्धा तसंच वाटेल. इथं राहून विनाकारण अपमान करून घेण्यात काही अर्थच नव्हता. दारात कोणीतरी टकटक केलं. कोण आहे? झोपल्या झोपल्याच रेखानं विचारलं. पानं घेतली आहेत ताईसाहेब, जेवायला बोलवायला आले आहे मी. हे बघ, माझं ताट वाढवून वरच घेऊन ये, मी खाली येणार नाही. बरं ताईसाहेब. बाई खाली गेल्या. आताच माई समोर बसण्याची रेखाची तयारी नव्हती. प्रवासानं रेखा जरी थकली होती तरी रात्रीची तिची झोप अस्वस्थच झाली होती. घरी आल्याला 24 तास सुद्धा झाले नव्हते. त्याआधीच कुठेतरी दूर जायचा विचार करायची तिच्यावर वेळ आली होती. सकाळचा चहा सुद्धा तिनं खोलीतच घेतला. स्नानासाठी ती खोलीच्या बाहेर पडली तेव्हा तिच्या लक्षात आलं, आपल्याच घरात आपण संकोचानं वावरत आहोत. स्नान आटपून कपडे बदलून ती बागेत आली. त्यावेळी भैयासाहेब पूर्वी रोज चक्कर टाकीत असत. माळ्याचं काम पाहणं, दुसऱ्या दिवसासाठी त्याला काही सूचना करणं, पूजेसाठी फुलं, घरासाठी काही निवडक फळं तोडून आणणं असा त्यांचा दिनक्रम असायचा. ते अजून येतात की नाही हे रेखाला पाहायचं होतं. पण ते आधीच बागेत आले होते. लांबूनच रेखाला त्यांची उंच पाठमोरी आकृती दिसली आणि विशेष म्हणजे त्यांच्याबरोबर माई नव्हत्या. रेखा पटापट पावलं टाकीत त्यांच्या जवळ जाऊन पोचली. रेखा, काल तू जेवायला खाली आली नाहीस, काही होत तर नाहीये ना? तिनं प्रश्नाचं उत्तर टाळलं. उलट ती त्यांनाच म्हणाली, भैयासाहेब, तुम्हाला आज सकाळी काही काम तर नाही ना? नाही, निकडीचं काम नाही. का बरं? आपण मळ्यापर्यंत फिरत फिरत जाऊयात का? मग गाडी बोलावतो ना. नाही नाही, मला तुमच्याशी काही बोलायचंय. गाडी जाऊ देत मळ्यावर, आपण येताना गाडीनं येऊया. एक क्षण मात्र त्यांच्या चेहऱ्यावर अनिश्चितपणाची छटा दिसली.
एकदा त्यांनी झटकन वाड्याच्या खिडक्यांकडे पाहिलं आणि मग ते म्हणाले, ठीक आहे, जाऊया, मी ड्रायव्हरला निरोप देऊन येतो. मळा स्टेशनच्या पलीकडच्या बाजूला होता. त्या दोघांना गावाचा मुख्य चौक ओलांडून जावं लागणार होतं. पूर्वी या रस्त्यानं जाताना भैयासाहेबांना शेकडो लोकांनी थांबवलं असतं, काही ना काही विचारपूस केली असती. आज जेमतेम 15 लोकांनी जाता जाता त्यांना नमस्कार केला होता. बदललेली समाजव्यवस्था आणि भैयासाहेबांची उतरती प्रतिष्ठा रेखाच्या लक्षात आल्याशिवाय राहिली नाही. नव्यानं दिसणाऱ्या इमारतींबद्दल तिनं विचारायचा प्रयत्न केला, पण भैयासाहेबांचं बोलण्यात लक्षच नव्हतं आणि तिने सुद्धा मग तो नाद सोडून दिला. लेव्हल क्रॉसिंगसाठी त्यांना 5-7 मिनिटं थांबावं लागलं आणि मग त्यांनी रेल्वे लाईन ओलांडून पलीकडच्या मोकळ्या निराळ्या भागात प्रवेश केला. इथं अजून उलथापालथ झालेली नव्हती. सूर्य बराच वर आला होता, पण अजून खरा उन्हाळा लागला नव्हता. गावाजवळच्या शेतामधून मोटार चालू लागल्या होत्या. सकाळच्या मंद वाऱ्यात रानगव्यांचा सुवास आणि मोटेवरची एखादी ललकारी त्यांच्यापर्यंत येऊन पोचत होती. मनावरचा ताण हलका झाल्यासारखं रेखाला वाटलं. रेखा, काल तू घरात आल्या आल्या असं घडायला नको होतं. मलाही त्याच्याबद्दल बोलायचंय भैयासाहेब. रेखा, तुला माहितीये का, ही चर्चा मला अप्रिय होणार आहे, पण ती एकदा व्हायलाच हवी नाही का? तू तिच्यावर एकदम एवढी नाराज का झालीस? भैयासाहेब, ज्या बाईला मी घरात स्वयंपाकीण या नात्यानं वावरताना पाहिलं, ती जर का माझ्यासमोर घरादाराची मालकीण म्हणून ठसक्यानं उभी राहिली तर मला काय वाटेल? मला तुम्ही कशाचीच कल्पना सुद्धा दिली नाही. घरात पाय टाकताच मला असा धक्का दिलात, का असं केलं? ही तिचीच इच्छा होती, तुझे परीक्षेचं लक्ष उडू नये म्हणून. माझ्या परीक्षेपेक्षा हा प्रश्न मला जास्त जिव्हाळ्याचा होता. रेखा, झालं ते झालं. तुला जर माझ्यावर टीका करायची असेल तर. नाही भैयासाहेब, मी तुमच्यावर टीका करणार नाही. तसं करायचा मला काही अधिकार सुद्धा नाही. तुमचं एकाकी आयुष्य मी समजू शकते आणि त्याच्यासाठी तुम्ही असं केलेलं आहे तरी मी तुम्हाला दोष देणार नाही. दोष देणार नाहीस? भैयासाहेब थांबून आश्चर्याने म्हणाले, मग काल एवढी रागावली का होतीस? मी माईवर रागावले होते आणि तो राग जन्मभर माझ्या मनात राहणार आहे. माझं असं स्पष्ट मत आहे की तुमच्या गरजेचा त्यांनी फायदा घेतलाय. रेखा, हे शब्द मला दूषण देत आहेत.
माणूस सदिच्छेनं कितीतरी गोष्टी करतो, पुढं काय होतं कोण सांगणार? म्हणजे माझी चूक झालीये असं तुला सुचवायचंय का? भैयासाहेब, अहो तुम्ही माझी मनस्थिती मोठी चमत्कारिक करताय. तुम्ही खरोखर सुखी आहात की नाही हे मी कसं सांगू शकणार? मला तुझ्या शब्दांचा अर्थसुद्धा लागत नाहीये. मी यापेक्षा जास्त स्पष्ट बोलू शकणार नाही. मला तुम्हाला दुसरंच एक सांगायचं होतं. मी घरीच राहिले पाहिजे अशी तुमची सक्ती तर नाही ना माझ्यावर? रेखा, तू मला समजलीस तरी काय? अशी सक्ती मी का करीन? मग भैयासाहेब, पुढच्या शिक्षणासाठी परत मुंबईला जाण्याची तुम्ही मला परवानगी तर द्याल ना? अर्थात, हे विचारायलाच कशाला हवं? पण आत्ताच कशाला? तू तर कालच आलीस परीक्षा देऊन. रेखा, तू मला समजलीस तरी काय? अशी सक्ती मी का करीन? मग भैयासाहेब, पुढच्या शिक्षणासाठी परत मुंबईला जाण्याची तुम्ही मला परवानगी द्याल? अर्थात, ते विचारायलाच कशाला हवं? पण आताच कशाला? तू कालच तर परीक्षा देऊन आलीस, अजून सगळी सुट्टी सुद्धा आहे. तिच्या शब्दांनी त्यांना वेदना होणार होती, पण तिचा निरुपाय होता. भैयासाहेब, मला नाही वाटत की मी 1-2 दिवसांपेक्षा जास्त वेळ इकडे राहू शकेन. मी घरातून बाहेर जाणार आहे. रेखानं त्यांच्या खिन्न चेहऱ्याकडे पाहिलंच नाही. ती हळूहळू चालत राहिली. बराच वेळ काही न बोलता भैयासाहेब सुद्धा तिच्याबरोबर चालत राहिले. मनातल्या मनात त्यांनी तिच्या शब्दांचा अन्वयार्थ लावला असावा, कारण शेवटी ते खिन्नपणे म्हणाले, रेखा, तुला घरात चैन पडणार नसेल तर तू अर्थात बाहेर जाऊ शकतेस. तुला यापुढं समाधान मिळेल ते तू कर. मला अर्थात फार वाईट वाटणार आहे बरं का. परत ताटातूट होताना तुझं यायचं पत्र आलं तेव्हा मी मनाशी कितीतरी बेत आखले होते. असो. त्यांच्या आवाजामधलं दुःख रेखाला अगदी चटका लावून गेलं. पण भैयासाहेब, तुम्ही अधूनमधून या की मुंबईला माझ्याकडे. मी सुद्धा तुम्हाला मुंबईत कितीतरी आश्चर्यकारक गोष्टी आणि ठिकाणं दाखवू शकेन ना. जाऊ द्या, त्याची चर्चा आता कशाला. किती दिवस राहणार आहेस ते तरी कळू दे. पौर्णिमेपर्यंत आहेस की नाही? मला काय माहीत पौर्णिमा कधी असते ती. आणि पौर्णिमेपर्यंत का? 3 दिवसातच पौर्णिमा आहे. तुला काही आठवत नाही का ग? आणि मग तिला आठवलं, वैशाखी पौर्णिमेला गावाबाहेरच्या शिवमंदिरात समारंभ साजरा होत असायचा. ती चाल कोणी आणि केव्हा पाडली याची तिला कल्पना नव्हती. रात्रभर देवळावर आरास असायची, जागरण चालू असायचं, भजन संकीर्तन, गायन, पोवाडे असे विविध कार्यक्रम होत असायचे. हल्ली हल्ली एखादा हौशी मंच पुराणातील एखादं नाटक सादर करीत.
एकाएकी तिला लहानपणाच्या खूप जुन्या आठवणी आल्या. रात्रभर जागणार असं अट्टाहासाने म्हणत 9 वाजायच्या आतच ती आईच्या मांडीवर कशी झोपायची. आवाजानं आणि कल्लोळानं अवेळी जाग आली की दिव्यांचा झगमगाट, टाळ्यांचा गजर याचा वर्षाव कसा व्हायचा. अर्धवट झोपेत अर्धवट जागी अशा सीमावस्थेत जरा वेळ ते पाहत राहून शेवटी परत झोपी जायची. तिची आई जर असती तर तिच्यावर अशी खेदजनक वेळ आलीच नसती. मग तिनं कष्टानं आपलं मन आवरलं. ती म्हणाली, राहीन ना मी. भैयासाहेब अजून तसाच उत्सव होतो का हो? पाहूया, मीही गेल्या कित्येक वर्षामध्ये आलेलो नाही. मळ्यावर पोहोचल्यावर भैयासाहेबांनी इमारतीच्या वरांड्यातच मुक्काम ठोकला आणि तिथेच कामाची विचारपूस करायला सुरुवात केली. रेखाला त्यात काहीही स्वारस्य नव्हतं. ती मागच्या बाजूला गर्दराईत फिरून आली. ती परत येईपर्यंत गाडीसुद्धा आली होती आणि भैयासाहेबांचं कामसुद्धा झालं होतं. दोघे जण गाडीतून घरी निघाले. संध्याकाळी रेखा फिरत फिरत गावात आली आणि चौकात तिला गुणे गुरुजी दिसले. गेली 40 वर्ष ते सरदेशमुखांच्याकडची धार्मिक कार्य पाहत होते. का हो गुरुजी, मला ओळखलं नाहीत का? त्यांनी तिच्याकडे क्षणभर प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं आणि मग तिला ओळखलं. कोण, रेखाताई का? किती बदललात हो तुम्ही. गुरुजी, तुम्ही पूजेला आलेले दिसला नाहीत ते. रेखाताई, आता जमाना बदललाय वाड्यातला. गुणे जरा अस्वस्थ झाले आणि गप्प बसले. त्यांनी टीका केलेली तिला कितपत आवडेल याची त्यांना शंका आली असावी. त्यांनी एका हातानं कान चोळायला सुरुवात केली. रेखाचं मन एकदम मागे गेलं. तिला समजायला लागल्यापासूनच गुणे गुरुजी वाड्यात वावरत होते. धुवट पांढरं धोतर, वर तसल्याच रंगाचं उपरणं, हातामध्ये तांब्याचा गडवा पंचपात्री, काखेला मळकट सोवळ्यामध्ये बांधलेली पोथी, डोक्यावर राखी रंगाची टोपी, त्याच्यात काडी इतकाही फरक झाला नव्हता. कान मधून मधून खाजवायची सवय धरून आणि अशा कोणाच्या अध्यात मध्यात न येणाऱ्या निरुपद्रवी माणसासही माईंची झळ लागलेली होती. तिच्या घरातील माणसांवर ती टीका करणं अशक्य होतं. पण लोक काय म्हणतात हे ऐकायला काय हरकत होती. पण गुरुजी, तुमच्याशिवाय कसं काय चालतं हो देवांचं? आता हे पहा रेखाताई, चालवायचंच ठरवलं तर सारं काही चालतं. पण भैयासाहेबांनी तर छे छे, भैयासाहेब अगदी देव माणूस हो. पण घरात ज्यांनी त्यांनी बोलावं, हिडीसपिडीस करावं, माणूस किती दिवस ऐकणार? पैशांसाठी किती अपमान सहन करणार कोण? आणि असं दुस्वासाचं अन्न तरी गोड लागेल का? तिला एकदम त्यांची कीव आली. विषय बदलण्यासाठी ती म्हणाली, चिंतू नाही का हो तुमच्या मुलाचं नाव? आता कुठे असतो तो? एकाएकी गुणे गुरुजींचे डोळे अभिमानानं भरून आले. इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला आहे आता. एकदा त्याची डिग्री पदरात पडली मग आम्ही निवृत्त होणार. आणि हुशार निघाला हो पोरगा. सगळं शिक्षण स्कॉलरशिपवरच केलं त्यानं. ते तरी चांगलंच झालं. एवढं म्हणून रेखा पुढे झटकली. वाड्यातला जमाना बदलला हे खरं. भैया साहेबांना अवघड वाटायला नको म्हणून रेखा जेवायला खाली जाऊ लागली. आणि त्यावेळेला तिचं माईंशी काय दोन चार शब्द बोलणं व्हायचं तेवढंच. त्या व्यतिरिक्त माईंशी ती एक शब्द सुद्धा बोलायची नाही. कदाचित भैया साहेबांनी त्यांना सुद्धा सांगितलं असेल की रेखा 2-3 दिवसातच परत जाणार आहे. त्यानंतर त्या आपणहून तिच्या वाट्याला गेल्या नाहीत. विनाकारण फुंकर मारून विझवलेला अंगार फुलवायची रेखाची सुद्धा इच्छा नव्हती. पूर्वी ती सुट्टीसाठी घरी आली की सारा वेळ घरातच रमून जायची, पण आता तिचं घरच तिला परकं झालं होतं आणि ती शक्य तितका जास्त वेळ बाहेर काढायला लागली होती. प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक चौकात जुन्या आठवणी येत होत्या. जुनी चित्र समोर उभी राहत होती. बापूसाहेब गर्गे वकिलांचा वाडा. एकेकाळी त्यांची गावामध्ये केवढी शान होती. भैया साहेबांच्या घरी सुद्धा त्यांचं येणं जाणं खूप होतं. त्यांची मुलगी सुद्धा रेखाच्या बरोबरीची होती. रेखा कितीतरी वेळा त्यांच्याकडे कुमारिका म्हणून जेवायला आणि इतर वेळी सुद्धा खेळायला अशी जात असे. वाड्यावरून जाता जाता तिला वाटलं, आज जाऊन चौकशी करायला काय हरकत आहे, आपण कोणी परके थोडीच आहोत. बाहेरच्या ओसरीवर झोपाळा होता आणि त्यावर स्वतः बापूसाहेब बसले होते. तिच्या चपलांचा आवाज ऐकून त्यांनी कपाळावरचा चष्मा खाली सरकवला आणि तिच्याकडे पाहिलं. त्यांना ओळख पटलेली दिसली नाही. रेखा पायऱ्या चढून त्यांच्याजवळ येऊन उभी राहिली आणि हसत म्हणाली, मला विसरलात तुम्ही बापूसाहेब? पाहिल्यासारखं वाटतंय खरं. आपलं नाव काय? अहो मी रेखा, भैयासाहेबांची मुलगी. अरे वा, ये ना ये ना रेखा, आत ये. केव्हा आलीस? झाले 5-6 दिवस. सुली दिसत नाही हो. सुलीचं लग्न झालं परवाच्या मार्गशीर्षात. ये ये बस. जरा सावरून बसत त्यांनी तिला झोपाळ्यावर जागा करून दिली. रेखा झोपाळ्यावरच बसली. पूर्वी घेतलेले उंच उंच झोके, हातात काठी घेऊन मध्येच खाली टेकून केलेलं थालीपीठ, सगळं काही तिला आठवलं. निदान या घरात तरी काही बदल झालेला नव्हता. तोच तो पोपटी ऑइल पेंट, तीच ती देवांची चित्र आणि तीच ती कोपऱ्यावरची जाजमाची बैठक. पदराला तोंड पुसत वकिलीणबाई ओसरीवर आल्या. अगं ही रेखा पाहिलीस का? किती बदलली आहे ती. इश्श, खरंच की काय?
त्यांनी जवळ येऊन रेखाला पाहिलं आणि मग त्या भिंतीला टेकून बसल्या. तिची चौकशी दोघेही करत होते. त्यात आपुलकी तर होतीच, पण आणखी एक प्रकारची उत्कंठा असल्यासारखं वाटलं. आणि मग तिच्या लक्षात हेही आलं, तिच्या घरात झालेली क्रांती. त्यांना त्याचंच कुतूहल होतं, पण सरळ सरळ बोलायला दोघेसुद्धा धजावत नव्हते. तिची त्यांनी चौकशी केली आणि जेव्हा तिनं सांगितलं 2-3 दिवसामध्येच ती पुढच्या शिक्षणासाठी परत मुंबईला जाणार आहे, तेव्हा दोघं एकदम गप्प बसले. आपण इथं उगाचच आलो असं रेखाला वाटायला लागलं. पदर झटकून ती जायला निघाली आणि बापूसाहेब दारापर्यंत तिच्याबरोबर आले. अगदी शेवटी शेवटी त्यांना राहवलं नाही. तिच्याकडे न पाहताच ते म्हणाले, रेखा, आता आलीच आहेस तर तुला 1-2 गोष्टी सांगितल्याशिवाय मला राहणार नाही. भैयासाहेब आजकाल माझ्याकडे फारसे येत नाहीत आणि मी सुद्धा त्यांच्याकडे जाणं बंद केलंय. मध्ये मध्ये जो काही प्रकार घडला तुला समजलंच असेल. मी त्यांच्या विवाहासंबंधी बोलत आहे. त्यानं त्यांच्या सर्व स्नेहींना फार धक्का बसलाय. मला खरोखरच या बाबतीत बोलायचा काही अधिकार नाही, पण आपली घराणी पूर्वीपासूनच इतकी सलोख्यात राहत आली आहेत की माझी मर्यादा ओलांडूनही मला ते सांगावेसे वाटत नाही. रेखा दारातच उभी राहिली. मध्येच त्यांना अडवायचा तिने प्रयत्न सुद्धा केला नाही. मी जरी तुमच्या घरी येत नसलो तरी हजारो गोष्टी कानावर आल्याशिवाय राहत नाही. भैयासाहेबांनी फार मोठी चूक केली असं मला वाटतंय. आपल्यासारखीच सारी माणसं सरळ आहेत असा त्यांचा समज आहे. अर्थात आता त्यांना काही सांगण्यामध्ये अर्थ राहिलेला नाही. व्हायचं ते होऊन गेलं. कदाचित तुझ्या सांगण्याचा काही उपयोग होण्याची शक्यता आहे. भैयासाहेबांना म्हणावं जरा जपून राहा. त्यांच्या भोवतीची चांगली चांगली माणसं दुरावली आहेत आणि आता या लोकांनी त्यांच्या भोवती गर्दी केलेली आहे. मी नावं घेणार नाही, पण ही माणसं चांगली नाहीत आणि रेखा, तू सुद्धा जरा जपून राहा. ते घाईघाईनं घरात गेले. स्तिमित होऊन रेखा कितीतरी वेळ तशीच उभी राहिली आणि मग हळूहळू घराकडे निघाली. भैयासाहेबांना जरा जपून राहा हा उपदेश ठीक होता, पण तिला का? दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहरी वाड्याच्या कंपाऊंडमध्ये एक चकचकीत लाल रंगाची बसकी स्पोर्ट्स गाडी येऊन थांबली. गाडीतून एक अद्ययावत पोशाख केलेले किरकोळ पण उंच शरीरयष्टीचे गृहस्थ उतरले. गाडीचं दार लावताना त्यांची नजर सहज वर गेली आणि खिडकीत उभी असलेली रेखा त्यांना दिसली. त्यांच्या डोळ्यांना गॉगल होता, त्यामुळे उंच आणि तरतरीत नाकाशिवाय तिला त्या फिकट चेहऱ्यावरचं काहीही दिसलं नाही.
एक क्षणभर ते गृहस्थ वर पाहत उभे राहिले आणि मग लगबगीनं पायऱ्या उतरणाऱ्या गड्याकडं त्यांचं लक्ष गेलं. त्याचबरोबर ते पायऱ्या उतरून आत आले. हे गृहस्थ कोण होते? इतक्या परिचितपणे ते आत कसे काय आले? रेखा या प्रश्नाचा विचार करत होती. तोच खोलीत भैयासाहेब आले आणि ती म्हणाली, भैयासाहेब जरा इकडे येता का? ते खिडकीजवळ येताच खालची गाडी त्यांना दाखवून रेखा म्हणाली, हे कोण आले आहेत भैयासाहेब? गाडी दिसताच एक क्षणभर भैयासाहेबांच्या चेहऱ्यावर अस्वस्थतेची एक छटा चमकून गेली. पण ते रेखाच्या लक्षात आल्याशिवाय राहिलं नाही. हे डॉक्टर आहेत, डॉक्टर अगस्ती. तुझ्या ओळखीचे नाहीत नाही का? डॉक्टर अगस्ती? मी तर हे नाव प्रथमच ऐकते. हां, ते एवढ्यातच शिवदुर्गामध्ये स्थायिक झालेत. पण ते कोणासाठी आलेत? तुम्ही तर खणखणीत बरे आहात. मगाची अस्वस्थतेची छटा परत एकदा त्यांच्या चेहऱ्यावरती येऊन गेली. ते माईंना तपासायला येतात. माईंना? रेखा स्तंभित होऊन म्हणाली, माईंना? त्यांना कशाला हवाय डॉक्टर? काय दाढ भरली त्यांना? तिच्या स्वरातील हेटाळणी आणि राग त्यांना बोचला असावा. रेखा, तिला जसं सांगितलं तसंच मी तुला सुद्धा सांगतो. तुमचं दोघींचं पटत नसेल तर नसेल, एकमेकींचा राग करण्यात काय अर्थ आहे? ठीक आहे भैयासाहेब, मी त्यांचा राग करत नाही, पण त्यांना काय होत आहे हे तर सांगाल की नाही? तिला एखाद वेळी घाबरल्यासारखं होतं, छातीत कळ येते, दिवसभर ती पडूनच असते. पण डॉक्टरांनी काही निदान तर केलं असेल ना? भैयासाहेबांना ही चर्चा नकोशी वाटत होती हे उघड दिसत होतं. तिच्याकडे पाठ करत ते म्हणाले, तिला बरं वाटतं ना त्यांच्या तपासण्यानं, मग झालं तर. बायकांच्या काही काही भोळ्या समजुती असतात, जर असं मनासारखं घेतलं की काम होतं. रेखाला क्षणभर वाटलं भैयासाहेब आपल्याशी बोलण्याऐवजी स्वतःशीच बोलतायत. पण रेखाची उत्कंठा अजूनही तशीच होती. हे डॉक्टर अगस्ती किती दिवस येत आहेत हो? आता 2 महिने झाले असतील, आठवड्यातून 2दा येतात. आणि आपल्या डॉक्टर जोशींना का नाही बोलवत तुम्ही? भैयासाहेब गरकन तिच्याकडे वळले. त्यांचा चेहरा लाल झाला होता. हातांच्या मुठींची सारखी उघडझाप होत होती. तोंडून शब्द निघणं मुश्किल होत होतं. त्यांना इतकं भावनावश झालेलं रेखा प्रथमच पाहत होती. रेखा, तुझ्यापासून मी हे सारं लपवून ठेवायचा आटोकाट प्रयत्न केला, पण नाही. मग ऐक, तुझ्या वडिलांच्या अपमानाची कहाणी ऐक. मी नाना जोशांकडे नाही गेलो म्हणतेस? मी गेलो होतो आणि त्यांनी वाड्यात यायला नकार दिला. माझ्या वाड्यात, सरदेशमुखांच्या वाड्यात. ते येत नाहीत, बापूसाहेब गर्गे येत नाहीत, रावसाहेब चौधरी येत नाहीत, कोणीही माझ्याकडे येत नाही. का? का तर मी माईंशी लग्न केलं म्हणून.
मी काय त्यांच्या बापाचं घोडं मारलं होतं? मला एवढी सुद्धा स्वतंत्रता नाही? मी काय? रेखानं एकदम त्यांचा हात धरला. त्यांचा आवाज शब्दागणिक वर चढत चालला होता. भैयासाहेब, अहो भैयाजी, प्लीज असं नका रागवू. मी तुम्हाला दुखवण्याच्या हेतून विचारलं नाही. मला खरोखरच याची कल्पना नव्हती. भावनांचा आवेश जसा वेगाने चढला तसाच ओसरून सुद्धा गेला. थकल्यासारखी पावलं टाकीत भैयासाहेब खोलीच्या बाहेर कोचवर येऊन बसले. रेखा, माझ्यासारख्या स्वभावाच्या माणसालाही अशी वागणूक किती असह्य होत असेल याची कल्पना कर. जन्मभर सगळ्यांशी सरळपणे वागून सुद्धा उतारवयात ज्यांचे सर्व आयुष्य या गावाशीच पूर्ण निगडीत होतं, त्या गावच्या सामाजिक जीवनामधून जर त्यांना एकाएकी वगळण्यात आलं तर त्यांनी काय करायचं? भैयासाहेब, मला काहीच माहीत नव्हतं. I am sorry. माईंची प्रकृती मला अगदी धडधाकट दिसली म्हणून मला डॉक्टरांचे येण्याचं आश्चर्य वाटलं इतकंच. तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली असेलच ना? तेव्हा मी आता अधिक काही बोलणार नाही. भैयासाहेब जरा तिच्याकडे पाहत राहिले आणि मग जरासे हसून म्हणाले, रेखा, तुझी गोष्ट वेगळी आहे. तू जर डॉक्टरांना बोलवा म्हणाली असतीस ना, तर मी तुला स्पष्ट सांगितलं असतं की तुला काही एक औषधाची वगैरे गरज नाही. पण माईला समज कमी, तेव्हा मी हे सारं तिच्या समाधानासाठी करतो, एवढं लक्षात ठेव. रेखानं मान हलवली. भैयासाहेब बोलत होते त्यापेक्षा जास्त तिच्या लक्षात आलं होतं. त्यांना वाटत होते तितक्या माई सरळ आणि साध्या आणि अडाणी नव्हत्या. आणि हा डॉक्टरांचा प्रकार भैयासाहेबांना वाटत होता तितका साधा सरळ नव्हता. पण तीही एक दोन दिवसात तिथून जाणारच होती. तिनं तरी आपलं डोकं या प्रकरणापायी कशाला दुखवून घ्यायचं? पाहिलं, हा डॉक्टरांचा प्रकार तरी काय आणि माईंना नेमकं काय होतंय आणि इतर लोक वाड्यावर का येत नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला याचे नक्की अभिप्राय कळवा आणि आपल्या Manushree Arts या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.